Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मानद सचिव, ठाणा स्मॅाल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशन. ठाण्यातली ही 50 वर्ष जुनी संस्था आहे आणि ह्या वर्षी आमचा 50वा वर्ष आगमन आहे, सुवर्ण वर्ष.
काय काय विषय आहे आज?
आजचा हा विषय आहे जो व्हिलिंग चार्जेस बद्दल आहे, जे गैरकायदेशीर चार्ज होत आहे आपल्या कंझ्युमरकडनं, सामान्य as well as industries, commercial कोणीही असो, अख्ख्या महाराष्ट्रात सर्वांच्या लाईटीच्या बिलमध्ये व्हिलिंग चार्जेस म्हणून हा कर आकारला जातोय, जे गैरकायदेशीर आहे. आणि भारतात फक्त आणि फक्त महाराष्ट्र या स्टेटमध्ये हा व्हिलिंग चार्ज म्हणून चार्ज लावला जात आहे.
तर कशामुळे हा व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे, या संदर्भात आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आहे आणि कसा लढा असणार आहे?
2016 पासनं हे व्हिलिंग चार्ज घेतलं जात आहे. 2016 पासनं हे व्हिलिंग चार्ज घेतला जात आहे आणि ते व्हिलिंग चार्ज म्हणजे असं असतं, ओपन ऍक्सेस कस्टमर्स कडनंच फक्त घेतलं जातं. म्हणजे आपण जर आता ठाण्यात आहोत तर ठाण्यामध्ये महावितरण तर्फे सगळं नेटवर्क दिलं गेलेलं आहे. ज्या ट्रान्सफॉर्मर्स लावलेत, केबल्स टाकल्यात, आपल्या सोसायटीपर्यंत, घरापर्यंत, कंपन्यांपर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर केलंय ते त्यांनी दिलेलं आहे. यदा कदाचित आपण जर दुसऱ्या कोणाकडनं तरी घ्यायचं ठरवलं, आपण जर टाटाकडनं किंवा अदानीकडनं पॉवर घ्यायची ठरवली आणि ती जर त्यांचं नेटवर्क वापरलं तरच व्हिलिंग चार्ज लावता येतो. तरी पण सरसकट सगळ्यांना जे महावितरणच सप्लाय करतंय ते पण व्हिलिंग चार्ज लावतायत. साधारण आपलं घरगुती जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं 1 रुपये 17 पैसे पर युनिट घेतलं जातं.
सर, ग्राहकांची फसवणूक करून हे पैसे घेतले जात आहेत का, काय वाटतं आपल्याला?
हे कायदेशीररित्या अयोग्य आहे एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांना तशी परमिशन मिळालेली नाही.
तर नागरिकांना काय आव्हान असेल? अशा प्रकारे गेले काही वर्षांपासून हे व्हिलिंग चार्जेस वसूल केले जातात.
नागरिकांना मी एवढंच हे करतो की आपल्याकडनं हे चुकीच्या पद्धतीने घेतले जात आहेत, तर ते चुकीच्या पद्धतीने न घेता आम्हाला त्या महावितरण संस्थेनी अगदी स्पष्टपणे सांगावं की आपलं एवढ्या एवढंच एवढ्या प्रकारचं युनिटचे चार्ज आहेत आणि तेवढे त्यांनी घ्यावे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घेऊ नये, कारण त्यांना तशी परमिशन नाही दिली गेलेली.
सर, हे व्हिलिंग चार्ज थांबवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं?
त्याच्यासाठी आम्ही 2021 साली कोर्टात गेलेलो आहोत. आम्ही कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं गेलेलं आहे. त्याचं कोर्टात माननीय न्यायालयातर्फे जर निकाल आला तर चांगलंच आहे, पण नाहीतर आम्हाला जर वरती अपीलला जायचं म्हटलं तर छोट्या ग्राहकांना वरती अपीलला जाऊ शकत नाही आपण.
हा त्याच्यातलं दुर्दैव, म्हणजे आम गिराईक जाऊ शकत नाही. आमचं आव्हान आहे या सगळ्या संस्थांना की त्यांनी काही चार्जेस लावू नये आणि ते आमच्याकडनं गैररित्या वसूल करून घेऊ.
तर या संदर्भात आपण ऊर्जा खात्याशी, ऊर्जा मंत्र्यांची काही भेट घेतलेली आहे, बोलणं झालेलं आहे?
आम्ही सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. 2021 पासून आमचे पत्रव्यवहार चालू आहेत, पण त्याचं आम्हाला काही समाधानकारक उत्तर मिळालं नाहीये आणि त्याच्यातनं हे चार्जेस कमी केले गेलेले नाही.
हे चार्जेस थांबवण्यासाठी आता शेवटचा पर्याय काय ठरू शकतो?
न्यायालयाचंच हे किंवा आम जनतेने कसं हे करावं ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.